नमस्कार मित्रांनो, बंदिनी, पिंपळपान, वसुधा, दामिनी, स्वराज्यरक्षक संभाजी अशा अनेक मालिका गाजवणारी मराठी अभिनेत्री म्हणजेच प्रतीक्षा लोणकर. प्रतीक्षा लोणकर यांची दामिनी ही मालिका प्रचंड गाजली व आजही लोक त्यांना दामिनीच्याच नावाने ओळखतात. तर आज आपण अशा हरहुन्नरी अभिनेत्रीच्या मुलीविषयी जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, दामिनी म्हणजेच अभिनेत्री प्रतीक्षा लोणकर यांना एकुलती एक मुलगी असून तिचे नाव रुची आहे. रुची ही सध्या शिक्षण घेत आहे. रुची ही तिच्या आईसोबत अनेक फोटो सोशल मीडियावर शेअर करत असते. रुची ही अतिशय हुशार व गुणी मुलगी आहे. काहीच वर्षात आपल्या आईच्या पावलावर पाऊल ठेवत ती देखील अभिनय क्षेत्रात लवकरच पदार्पण करणार अशी चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला प्रतीक्षा लोणकर आणि त्यांच्या मुलीची ही गोड जोडी आवडली का? कमेंटमध्ये नक्की कळवा.